पूरस्थितीमुळे राज्यभरात गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी घरं, जनावरे, शेती आणि पिकं वाहून गेल्यामुळे बळीराजा हतबल झाला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी नुकतीच प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की पैशांचं सोंग आणता येत नाही. त्यांच्या या विधानावर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी थेट उत्तर दिलं आहे. पूरग्रस्त भागाची पाहणी करून एकनाथ शिंदे म्हणाले की हे संकट अत्यंत मोठं आणि भयानक आहे. मुख्यमंत्री स्वतः फिरले, अजितदादा स्वतः फिरले, मीही पाहणी केली आहे. पैशाचा प्रश्न नाही. मदत करताना सरकार हात आखडता घेणार नाही. शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी ज्या प्रमाणात मदतीची आवश्यकता आहे ती दिली जाईल. थोडी काटकसर करावी लागली तरी चालेल, पण बळीराजाच्या मदतीत कधीही कमी पडणार नाही. असं आपण थोडं आखडता घेऊ शकतो, पण मदत मात्र केलीच जाणार आहे. शिंदे पुढे म्हणाले की शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याची जबाबदारी सरकारची आहे. शेतकऱ्यांचे पशुधन, घरं, पिकं वाहून गेली आहेत, जमीन खरडून गेली आहे. या सर्व नुकसानाचं व्यवस्थित वर्गीकरण करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत देणं अत्यावश्यक आहे. अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना केलेली मदत सर्वांसमोर आहे. आजही आमचं सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. पूरग्रस्तांसाठी महायुतीचे खासदार आमदारांनी एका महिन्याचं वेतन देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयावर उद्धव ठाकरे गटाकडून टीका करण्यात आली आहे. यावर शिंदे म्हणाले की अरे, त्यांना आरोप कुठे करायचे ते तरी सांगा. मदत करताना आरोप करतात, फोटोवरून आरोप करतात, पण फोटोवर बोट ठेवण्यापेक्षा गाडीतलं सामान, जीवनावश्यक वस्तू बघा. कार्यकर्त्यांनी फोटो लावला तरी त्यावर राजकारण का? तुम्ही होता तेव्हा मोठे फोटो लावत होते, तेव्हा गोड वाटत होतं. आज त्यावर टीका करणं म्हणजे राजकारण आहे आणि ते दुर्दैवी आहे. पूरग्रस्तांसाठी सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून मदतीला धावून यावं. विरोधकांनीही सढळ हस्ते मदत करावी. फक्त दौरे करून टीका करू नये. शेतकऱ्यांना मदतीची खरी आवश्यकता आहे. सरकार त्यांच्यासाठी ठामपणे उभं आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मदतीत हात आखडता घेणार नाही, असा स्पष्ट संदेश एकनाथ शिंदे यांनी दिला.